नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
बस उद्या बरोबर, आता उद्या उकरायचं मग.
मोहोळ ते शेटफळ ह्या हायवे मार्गावर जे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे, हे खड्डे फक्त तात्पुरते बुजत असताना जे हायवेचे कर्मचारी गायकवाड साहेब, तुम्ही थोडक्यात माहिती सांगा, जे खड्डे तुम्ही बुजवत आहे याचा कसं बुजत आहे, काय नाही, थोडी थोडी माहिती सांगा.
हे बीसीने बोलत आहे, बीसीचं मटेरियल आहे, गरम मटेरियल आहे, बीसीचं प्लॅन्टमधून आलं, गंगेवाडीवर येतं मटेरियल, गंगेवाडीवरून येतं हे मटेरियल, बीसीचं मटेरियल आहे पूर्ण.
बर. आता ह्याचं जे काम आहे खड्डे बुजवण्याचं, ते कुठून स्टार्ट होते आणि कुठून एंड होते?
हां, आता जिथं जास्त खड्डे, ज्या एरियात जास्त खड्डे पडले असेल त्या एरियात आम्ही बुजवायला चालू करतो. पहिले आमच्या अंडरमध्ये आहे दिवडीपाटीपासून मार्केट यार्डापर्यंत
तुमच्या अंडरमध्ये किती किलोमीटरचा परिसर आहे? मोहोळ. मोहोळ
खड्डे बुजत असताना याची पद्धत कशी आहे आपल्या?
कुठून बनावं लागलो आम्ही.
हां,
हा, ते सांगा ना.
मग जिथं बारका खड्डा असेल तिथं आम्ही बाहेर पाठीला बुजवतो, जिथं मोठा खड्डा आहे जिथं पॅच आहे तिथं उकरून बुजवतो आम्ही,
जेसीबीनं उकरून आपलं इमोशनल मारून त्यांनी नंतर पॅच मारतो.
जेसीबीनं उकरून बुजवतो, मटेरियल काढून ते इमोशनल मारून पुन्हा पॅच करतो.
जेव्हा तुम्ही खड्डा खोदला, खोदल्यानंतर काय करता?
बरोबर आहे, इमोशनल मारतात
खोदल्यानंतर सगळं माती काढून टाकतो.
कशानं काढतात?
बकेटमध्ये भरून
लेबर नाही, कशानं, कोणत्या वस्तू तुमच्याकडे काय आणते कोणते?
आपलं खोऱ्या पाट्या झाडू फेडू.
खोऱ्या पाट्या बकेटमध्ये भरून बाजूला टाकतो. हे का टाकले बाजूला पडलं
आता जे तुमच्याकडे कर्मचारी आहेत त्यांच्या पायामध्ये शूज नाही आहे, हातामध्ये हँड ग्लोव्ह नाही आहे, मग तुम्ही कसं काम कसं करून घेतात?
सॉक्स.
दोघांची
आपली गोष्ट काय साहेब?
माहिती बरोबर आहे, माहिती
मग आपल्या हातामध्ये हेल्मेट पाहिजे होतं, तुम्ही आता बूट पाहिजे होता, मग तुम्ही नियमाचं तुम्ही पालन करत नाही असं दिसतंय.
करता होता आधी, पण आज जरा गडबड असल्यामुळं घातला नाही.
आपण नियमाचं उल्लंघन करताय असं तुम्हाला वाटत नाही असं?
2 3 3 दिवस असते, पण आज जरा गडबड घातलेला आहे.
तुमच्यासोबत सुद्धा तुमचे कर्मचारी सुद्धा त्या त्या गोष्टी पालन करत नाही, जेणेकरून तुमच्याकडे तुमचं तुम्ही पालन करू शकत नाही, म्हणजे तुमचे कर्मचारी काय पालन करतील?
मग असं आता शिफ्टिंग असते ना, शिफ्टिंगच होत नाही. आता पुढं जाते हे बॅरिगेट लावले, लावले सगळे, सगळं तर बाकीचं आपलं नियोजन आहेच ना.
आम्ही चिखली या ठिकाणी तुमचं रोडचं काम बघितलं, त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा रोड करता, हे करताय, खड्डे बुजताय, त्यावरती तुम्ही गवत टाकताय, गवत, ते गवत टाकायचं कारण काय?
हा, गवत म्हणजे टायराला चिटकून, डांबर असल्यामुळे टायराला चिटकून जाते ना, ते डांबर टायराला चिटकून जाते, ते गवत टाकल्यावर ते जागी जागी जपून बसतं
हा, तुम्ही ह्या जेव्हा तुम्ही बुजवत आहे त्यावरती जे हे राहतं डांबरीकरण राहतं, तुम्ही रोलरमधून का बुजून घेत नाही?
हा. रोलर बी असतंय, पण नाही साहेब आता पावसाळ्यामुळे ते सगळं रोडच बनवायचं आहे, हे चाललंय त्यांचं. पण सध्या अजून ते काम होईना.
पण सध्या ह्या ठिकाणी दिसत नाही ना सगळी.
पॅचवर्कच बघायला, बाकीचं आमचे पॅचेस चालू आहेत बारीक मोठे बारीक मोठे.
मग
रोड करताना बाकी पीसी करताना ते येणार सगळे येतं, तरी बी असतंय रोलर. पण हा तिकडं काम चालू आहे तिथं तिकडे गेला गेला हे मिळतंय रोलर पण असतंय, नाही असतं नाही.
आम्ही बघतो रोज तर त्या ठिकाणी दिसतच नाही तुमचं रोड वगैरे.
रोलर असतंय, रोलर कसं काय आता परवा दिवस मोठा पॅच केला तिथं रोलर आणि काम बाळू गायकवाड बाळू गायकवाड समोर शीतल हॉटेल तिथं समोर रोलर बिलर सगळं ती सगळं सेफ्टी साईड सगळं हे करून केलं.
बर, आज मग आता हवायला पाहिजे ना.
नाही होतं, पण आज पाणी होतं ते अचानक मटेरियल परत खड्डे जास्त.
बर.
हो.